सूर्य उगवतो सूर्य तेव्हा फक्त दिवस सुरू होतो, पण झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फळ देतो, जोरदार फुलं देतो, पानं देतो, पक्ष्यांना उघड रान देतो, श्वासासाठी ऑक्सिजन देतो. झाड आईच्या प्रेमानं फक्त झाडच करत आपलं लाड. सांगितलं ना, झाड इतकं लाड करतंय की आपण खाली बसलो तर स्वतः ऊन घेतो आणि तो सावली देतो. आई नक्कीच आपल्यावर प्रेम करतं, पण उन्हामध्ये सावली छत्रीशिवाय मिळत नाही. ते काम झाड करतोय. आईच्या प्रेमानं फक्त झाड करतं आपलं लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव, झाड आहे औषध, झाड आहे देव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी, पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी एक झाड लावून ठेवू, कारण झाड आहे म्हणून आपली सुद्धा वाढ आहे. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? झाडाशिवाय राहणार कोण? झाडाशिवाय राहणार कोण? पाणी पाऊस आणणार कोण? झाडाशिवाय राहणार कोण? झाडाशिवाय राहणार कोण? आता आपण या ठिकाणी पिंपळाचं झाड लावलं आहे, या ठिकाणी आवळ्याचं संपलं, आवळ्याचं झाड लावलं आहे, जांभूळ लावलं आहे, बकुळ. तर बकुळीच्या झाडाचं, पिंपळाच्या झाडाचं, आवळ्याच्या झाडाचं, आवळे सर्व झाडांचं, सर्व झाडांचं चांग भलं चांग भलं, सर्व झाडांचं चांग भलं चांग भलं, सर्व झाडांचं. Thank you. हांडे दादा, अं, आपण जयघोष आणि राष्ट्रवंदना घेतील आणि समारोप करू.
सर्वांची सेवा करीतो.
वृक्ष सर्वांची सेवा करीतो.
वृक्ष सर्वांची सेवा करीतो.
वृक्ष सर्वांची सेवा करीतो.
छाया पुष्पे फळे देतो. शेवटी प्राण तोही अर्पितो. सेवेसाठी.